मगर यांचे भाचे पंच आहेत.
उतरणार आहे.
हा.
पूर्ण फोकस करा.
कुस्तीला टायमिंग दिल्यानंतर कुस्ती होत नसेल तर 5 मिनिटं दिलेले, नंतर कुस्ती गुणावर लागते लागणार, याची नोंद घ्या. सर्व कुस्ती शौकीनांच्या माहितीसाठी सांगतोय, 27 एप्रिलला शरदचंद्रजी पवार साहेब यांनी पुण्यात पैलवानांचा मेळावा घेतला होता आणि त्या ठिकाणी मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर यांना भाषण करण्याची संधी दिली. शरदचंद्रजी पवार साहेबांना आपण त्या ठिकाणी सांगितलं, पवार साहेब तुम्ही जसं राजकारणात लक्ष घातले तसं कुस्तीकडे लक्ष घाला. कुस्ती खेळ आहे, दोन संघटना झाल्या आणि कुस्ती खेळाचा खऱ्या अर्थानं खेळ खंडोबा झाला. हे शरदचंद्रजी पवार साहेबांनी तिथं आप्पांचं वाक्य मान्य केलं आणि हात करून सांगितलं, इथून पुढच्या काळात मी कुस्तीकडे लक्ष घालतो म्हणून. आज या महाराष्ट्रात शरदचंद्रजी पवार साहेबांना एखादं काम सांगणारा माणूस कुस्ती क्षेत्रातला कोण असेल ते मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर. करायला टाळ्या त्यांच्यासाठी सर्वांनी. आम्ही कुठल्या पक्षाचा विरोधक नाही, कुठल्या पक्षाचा समर्थक नाही. आपण सांगितलं आमचं आयुष्य कुस्तीत गेलं आणि राहिलेलं आयुष्य आम्ही कुस्तीतच घालवणार. पण कुस्ती खेळ अधोगतीकडे चाललेला आहे. 2 वर्षाच्या काळात दोन दोन संघटना झालेले, आपण कुस्तीकडे लक्ष घालावं. 40 वर्ष झालं आपण कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष आहात. गाराखोळीचे पैलवान गाडी जावा, गाडी निघालेली. आणि आज एवढं मोठं चांगलं मैदान झालं, पाऊस येऊन सुद्धा नरसिंहाच्या या पावनभूमी देणगीदारांचं सर्व कमिटीच्या वतीने आभार मानतो. खरोखर आपण एका हाताने दिलेला आहे. आपण नरसिंहाच्या या पावनभूमीत सहवास करता, या मातीतलं अन्न खाता, या मातीने खऱ्या अर्थानं आपल्याला जीवन जगण्यासाठी या मातीच्या माध्यमातून अन्न निर्माण करून दिलेलं आहे. या देवाच्या पावनभूमीत आपण जन्माला आला आहात, याच देवाच्या पावनभूमीत आपण जाणार आहात. देवासाठी जे आपण बहुमोलाचं योगदान दिलं त्याबद्दल सर्व देणगीदारांचं कमिटी आभार व्यक्त करते. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे, एक ना एक दिवस प्रत्येक जण जाणार आहे. पण जीवनात येऊन काहीतरी कीर्तिमानी करायची असते आणि ती कीर्तिमानी मागे राहत असते. कुणाच्या पोटी कोण जन्माला येईल सांगता येत नाही. आज चहा विकणारा माणूस पंतप्रधान होऊ शकतो, शबास. आणि सोळने कब्जा घेतला सोनटक्केचा. रिक्षा चालवणारा माणूस मुख्यमंत्री होऊ शकतो. मग लाल मातीत घाम घालणारे आमचे पैलवान आंतरराष्ट्रीय क्षेत्रात का चमकू शकत नाही? या महाराष्ट्राच्या कुस्तीची चमक आणि धमाक अनेक पैलवांनी संपूर्ण हिंदुस्थानाला दाखवून दिलेली. कुस्ती करा.
जरा 2 मिनिटं आकाश मोहीन थांबा. आम्ही काय महाराज केसरी, हिंद केसरी, रुस्तम हिंदला नावं ठेवत नाही, पण ते खेड्यापाड्यात तेवढं बजेट होत नाही. एका एका बाजूला त्या पैलवानला 1.5-1.5, 2-2 लाख द्यावं लागतं ते. शबास, सतपालचा समोर कब्जा घेतलेला आहे सुळ पैलवांनी. पलीकड आटी तटीची कुस्ती चालू आहे. मोईन पटेल आणि आकाश ढेरे. राहुल सुळ आक्रमक झालेला आहे. एकच्या डावाची पकड घेतोय. सतपाल म्हणल्यानंतर आठवण येते महाबली सतपालची. 11 जानेवारी 1977 ला रुस्तम हिंद हरिश्चंद्र बिराजदार आणि महाबली सतपाल अशी कुस्ती झाली होती. एक दिल्लीचं तुफान, एक दिल्लीचं वादळ महाराष्ट्रात आलं होतं महाबली सतपाल नावाचं. कुणाची जोड आहे कळना, कुणाला 5 मिनिटाच्या पुढे सोडना. पण हरिश्चंद्र बिराजदार मामाने सलामी दिली आणि ना भूतो ना भविष्य ती कुस्ती झाली. चारी मुंड्या चीत मारलं महाबली सतपालला. हत्तीवरनं कोल्हापूरमधनं मिरवणूक काढली. ते महाबली हरिश्चंद्र बिराजदार मामा आणि मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर हे जीवाभावाचे सहकारी मित्र, पार्टनर तालमीतले. शबास, योग्य टायमिंगला टाळी वाजायला लागलेली. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच नेनं लाखो रुपयाची उधळण कुस्तीवरती होती. तालमीत गेल्यानंतर कुणाची जोड किती मोठी होईल, कोण किती मोठा पैलवान होईल, ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग. पण ही लाल माती समाजात माणूस म्हणून कसा जगायचं, माणसासारखा माणसाला जगायला आणि माणसासारखं माणसाला वागायला खऱ्या अर्थाने शिकवते ती ही माती. माती आणि माता वेलांटीचा फरक आहे. जन्म देते ती माता, आयुष्यभर सांभाळ करते ती माती. शबास. आणि पुन्हा सुळ पैलवांनी कब्जा घेतलेला आहे सोनटक्केचा. तिकडे पटेलनी कब्जा घेतलेला आहे ढेरेचा. एकचाक लावण्याचा प्रयत्न चालू आहे. डाव आणि प्रतिडाव.
solapur che वस्ताद सादिक पटेल, माझी गाठ घ्यायची आहे.
सादेक पटेल वस्ताद एक चाक. हो हो. पण सतपाल त्यातून बचाव करतोय. तुल्यबळ कुस्ती. पुन्हा एक चाक लावण्याचा प्रयत्न, घुटना ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे. पलीकड कब्जा घेतलेला आहे मोईननी. कोपराला घुटना, एकलंगी बसवण्याचा प्रयत्न मोईन पटेलचा. मोईन पटेल हा असलम काजी यांचा भाचा आहे. बोला. बोरला हीच कुस्ती झाली होती. पुणे जिल्ह्यात रामनवमीला बोरला फार मोठं कुस्ती मैदान असतं आणि तिथं ती कुस्ती बघितली सचिन कदम वस्ताद यांनी आणि तीच कुस्ती घेतली. ओ काका पवारचा पट्टा राहुल सुळ विजय झाला. संपलेल्या कुस्तीत टाळ्या करा जरा सर्वांनी. गौरव जगदाळे यांच्याकडून राहुलला 200 रुपयाचं बक्षीस. आणि पलीकडची कुस्ती बरोबरीत सोडवलेली. अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार.